त्याच्यातनं माका मगाशी पटकन बोललास की ते ज्याला पाव खाय होते त्याला बुवा थंय काय करी होते. बुवा आता हॉटेल बाळा सावतांचा आणि आम्ही बारीये करून इल्यावर दुसऱ्या दिवशी थंयच जातो. त्यांनी सांगले नाही, अरे काल सकाळी इले ते हय माझ्याकडे नाश्ता केले, एका एकानं पाच सहा पाच सहा पाव खाल्ले. मी म्हटलं काय म्हणतात, आम्ही मेल्यावर रातभर उपाशी तर आणि हे पाव खाऊ केले हय. कारण सध्या आमचे अन्नदाते म्हणजे रातभर आम्ही फिरतो. आता सगळीकडे जेवण असतं पण खंय नाही गावला तर कणकवलीक आमच्या बाळा सावतांचं हॉटेल जिंदाबाद. त्या कोरोनामुळे ना एक आमची आजी अशी होती आणि एक चंद्र उगवला प्रकाश पडला कदंबा भजनी भरला रंग, चंद्र उगवला प्रकाश पडला भजनी भरला रंग, या भजनामध्ये दंग होऊनी सुतार कदमा संग. हा शॉर्टकट मध्ये परशुराम बुवा पांचाळ तू सुख करदा सुंदर साऊंड. मी खरोखर मगाशी एवढ्या टेन्शनमध्ये आज माझा आवाज लागता की नाही बुवांचं म्हणजे सुरुवातीक बसलो, पण बुवा गजराक बाहेर सुंदर ऐकायचं, कारण ती तिची कृपा. अचानक भयानक काल आमका दोघांका जवळजवळ 25 एक बुवांका त्यांनी फोन केले. मी म्हटलं आधी कोण गावतात काय बघा, नाही तर वाय झोपान दे, तो पोल्ट्री फार्म घातला तो कोंबो कवाट देता, त्या एका आमलेट तरी रविवारचा करून खाताय म्हटला. हो तुमच्याकडे असलो कवाट देणारो कोंबो, अरे कर्दा येता नाही घातल्यान तरी चालत, तिळगुळा येता तरी घातल्यान ना तरी माका उद्या मिरगाच्या राखणीक द्या. कोंबो कवटा घालता किमिया, कारण ती बचत गटात ना घेतलेली कोंबडी बचत गट ती आरड तरी कशी घालून घाल तरी यादासा कवाट. आणि तू दुःख हेरदा तू सुख घेरदा तू दुःख हेरदा बाप्पा मोरया गजानना. रत्नागिरी वेरूळ कणकवली कट्टा मालवण राजापुरे, आम्ही कोकणचे सांगताना आमचे भरून येई.
नारळी भोपळी करवंदा लाल बोंडुका दुध्या जांबा नावारूपाला आलाय जगात देवगड हापूस आंबा.
देवगड हापूस आंबा, देवगड हापूस आंबा.
गांगोर वळनाथ मालवीर भूतनाथ चिरबाई दारुबाई माता रामेश्वर आरेश्वर गांगेश्वर कुणकेश्वर यांची आमच्यावर सत्ता.
यांची आमच्यावर सत्ता, यांची आमच्यावर सत्ता.
गुरवधारी त्यांचे पुजारी गावगावी सुताराची शाळा होतई नामदार पाटील फौजदार सांभाळती देवळानी कुळा.
सांभाळती देवळाने कुळा, सांभाळती देवळाने कुळा.
बाप्पा मोरया गजानना.
गजानना, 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 गजानना.
विलास पाटील बुवा. दिंडी चालली दिंडी चालली वाजे टाळ मृदुंग. दिंडी चालली दिंडी चालली वाजे टाळ मृदुंग.
विठोबाच्या झेंड्याचा भगवा तो रंग, विठोबाच्या झेंड्याचा भगवा तो रंग, विठोबाच्या झेंड्याचा भगवा तो रंग. दिंडी चालली, दिंडी चालली, वाजे टाळ मृदुंग. दिंडी चालली, दिंडी चालली, वाजे टाळ मृदुंग. विठोबाच्या झेंड्याचा भगवा तो रंग, विठोबाच्या झेंड्याचा भगवा तो रंग, विठोबाच्या झेंड्याचा भगवा तो रंग.
भगवा तो रंग भगवा तो रंग. ही दैवत आहे आणि त्यांनी जे देणं दिले आज बघा या ठिकाणी भजनाचे जाणकार असतील, उद्या 100% रासम साहेब फोन करून सांगतील की डबल बारी भय तो असले हे असले. आजकाल तुम्ही बाहेर बघला असतलास किलेस नुसते किलेस, कोण 10 रुपये देणार की ह्यांनी पेवाक सुरुवात केल्याने शांताबाई म्हण कांताबाई म्हण, पण आज बक्षीस येते बघा, पंचरत्नांची आठवण करून द्या. ह्याच्यापेक्षा मोठा भाग्य आमचा काही नाही, कारण भजन रसिक सुद्धा बुवा शोभतात बुवा, लक्षात घ्या. काय बुवाची काय ताकद आहे, बरोबर ना? म्हणून बुवा झपात तशी टकली लाईट बसायची खै खै. आम्ही आता काय काय बुवा आमका एखादो माणूस हो 30,000 रुपये खर्च करून कार्यक्रम ठेवणार, त्याच्या देवळात जाऊन किलेस करूचे होत, बरोबर साऊंडवाले? आणि तुम्ही विचार करतास की कुठेतरी शुभकार्य व्हावं आणि माझा साऊंड लागावा, थंय जाऊन देवळात कोणाच्या घरात जाऊन हडे बघ कानपाट फोडीन, थडे बघ ह्या करीन ता करीन. अरे आज 2020 जन्माला आल्यामुळे आमच्यासारखे बुवा दिसले, नाही तर पारंपरिक बारी ना ब्रॅकेटा होती, ब्रॅकेटा. आम्ही काहीतरी असे कोणात बसान ह्याच केलं असतं. 2020 वाईट नाही. अगदी बुवांना विचारा, मी त्या रत्नागिरी राजापूरपासून भारुडासहित बाऱ्या केल्या. आज मी खरोखर या मिठबाव तांबळडे हा तोंडवलीपासून आचऱ्या बिचऱ्यापासून वाईट जरी कळला असताना लोकांका तरी तुमका गाडी लावून जागा पुरली नसती. पण काल अचानक ठरली. त्याचा तुमचो इलाज नाही आणि आमचो इलाज नाही. ह्याच्यावर इलाज म्हणजे एकच तो म्हणजे नाही इलाज.
तांबडे कॉलेज.
हा हो, दुसरं आपण काय करू शकत नाही.
तांबडे कॉलेज.
त्यामुळे त्या पंचरत्नांची आठवण करूया. गजराला सुरुवात करतोय. कदम सुताराची जोडी हाय लई गमतीची, हाय लई गमतीची, कदम जोडी निंदा करी सुतार जातीची.
कदम तोड निंदा करी सुतार जातीची, कदम तोड निंदा करी सुतार जातीची.
सुताराचा गुण मारत होईना. बघा गजरात आज माझ्या भारत मातेवरती झालेला अत्याचार या गजराच्या माध्यमातून मला वाटतं ही चौथी वेळ असेल गाण्याची. गाण्याचा प्रयत्न करतोय. काय चुकलं असेल तर बुवा तुम्ही सांगा. आमचे रासम साहेब आहेत आणि जाणकार भजन रसिक आहेत, त्यांनी सांगायचं आहे. रक्ताने नाहली आज भारत माता, आज भारत माता, धाव गजबा देवी आई पाव गयाता.
पाव गजबा देवी आई पाव आता, पाव गजबा देवी आई पाव आता. रक्ताने न्हाली आज भारत माता, रक्ताने न्हाली आज भारत माता.
धाव गजबा देवी आई पाव गयाता.
पाव गजबा देवी आई पाव आता, पाव गजबा देवी आई पाव आता.
आई धाव, कारण आज धर्म विचारून माझ्या आया बहिणी विधवा केल्या गेल्या. लक्षात घ्या रासम साहेब, याच्या आधी 3 ठिकाणी गायलं. यूट्यूबवर अंका मी हो गजर शूट करू नको म्हणून सांगलंय, पण तुम्हाला का देणार? कारण सुंदर अगदी शेवटपर्यंत ते थांबतात. नाही तर काय काय जाण गजर झाले की उठान वाटेक लागतं. आणि पारकर बुवांची शिरसाट बुवांनी धगवली, शिरसाट बुवांची पारकर बुवांनी पेटवली, काही शीर्षकाखाली देतात. आणि या यूट्यूबमुळे झाला काय, भजना घेणारी लोक कमी झाली. ते म्हणतले उद्या सकाळी येतला डेंगा लावून काय कलमाखाली निदान खरखराचो वास घेत बघूता था.
आम्ही नवीन गजर हाणायचे खैसून, पण बारी पूर्ण दाखवा. ताकद आहे आमच्यासारख्या बोवांमध्ये एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर जाग्यावर गजर बसवण्याची, पण त्याच्यात मेलेत कोण माहिती आहे, सस वर्षा एकच गजर गाणारे, त्यांच्याकडे दुसरं पर्याय नाही. आता बघा बुवानी सुंदर गजराची निर्मिती केली, ते एकच ते कंटाळले ते युट्यूबरवाल्यांकडे 2-2 हजार मागतं. हो ना. धडा शिकविला त्या मद मस्त पाकड्या.
धडा शिकविला त्या मदमस्त पाकड्या, धडा शिकविला त्या मदमस्त पाकड्या.
अरे धर्म विचारून मारलात, माझा धर्म एवढा तुम्हाला वाईट वाटलाय. अरे तुमच्या धर्मात हाय काय? मस्त जाऊन द्या गजर एकदम. त्या दिवशी बुवांका हरियाण बुवांका ऐकले म्हणतात ह्या सुस्ता खैसून तुका जाऊन दे एकदम मस्तपैकी. कारण आता जवळजवळ मिरगाचा पाऊस पडत इलो, म्हणजे बारी हळूहळू आता 2-3 हत खैतर देव बघूया. बुवानी सांगितल्याप्रमाणे पावसावरती अवलंबून, नाही तर आता बाणकांची भजना चालू होतली. वाईच पाणी वरीला लागला की बाणकांनी गण घालूक सुरुवात केल्यानी. काय आम्ही घराकडे जून जुलै ऑगस्ट, आता जे मार्च एप्रिल मे महिने आमच्या पाया पडतं. हो बुवानो नमस्कार. जून महिन्यात त्यांच्या पुढ्यात ना जावा, घोटभर चाय देवची लागता, बघणार सुद्धा नाही. तो येता तो येता यांना कोण काय. परत गणपती जवळ इले, श्रावण महिन्यात वाईट आवाज इलो काय परत कशात बुवानू. ही सत्य वस्तुस्थिती आहे, बघणार सुद्धा नाही. आज आमचे विद्यार्थी वगैरे सुद्धा भरपूर हे त्यांची मॅची आहेत क्रिकेट बिकेट, ते येणार नाही. पण गणपती जवळ येऊन दे, नवीन काय बसवला असता द्यावा. धर्म विचारुनी आया बहिणी विधवा केल्या, धडा शिकविला त्या मद मस्त पाकड्या.
धडा शिकविला त्या मदमस्त पाकड्या, धडा शिकविला त्या मदमस्त पाकड्या.
नाव घेऊन रामाचे केला संहार, सोफिया कुरेशी झाली बघा गदाधर.
सोफिया कुरेशी झाली हो गदाधर, सोफिया कुरेशी झाली हो गदाधर.
शेवटी तुमचा नायनाट तुमच्याच धर्माच्या रणरागिणीने केला. गदाधर म्हटल्यानंतर जसं बजरंगबली मारुती रायांनी उड्डाण करून गदा खांद्यावर घेऊन सीतामाईचा शोध लावला, त्याप्रमाणे या आतंकवादी अड्ड्यांचा शोध त्या सोफिया कुरेशी मॅडमांनी म्हणजे लावला. आणि शेवटी तुमचोच माणूस तुमच्या नाशाक कारणीभूत ठरलो. म्हणून त्या मॅडमांसाठी जरा जोरदार टाळी वाजवा.
ह्या टीका आम्ही सांगूक नाही, कारण ती बेटी या भारत मातेची कन्या आहे ती, लक्षात घ्या. मुसलमान धर्म वाईट नाही, पण हे काय काय कर्मचांडाळ असतो, काय काय. नाव घेऊन रामाचे केला संहार, सोफिया कुरेशी झाली बघा गदाधर.
सोफिया कुरेशी झाली हो गदाधर, सोफिया कुरेशी झाली हो गदाधर.
गई नाही तुमची मान का पुरे आता, गई नाही तुमची मान का पुरे आता.
धाव देवी आई पावल आता, धाव गजवा देवी आई पावल आता, धाव गजवा देवी आई पावल आता.
गजवा देवी आई
रक्ताने न्हाली आज भारत माता, रक्ताने न्हाली आज भारत माता.
भारत माता, भारत माता, नाव गजवा देवी आई.
धाव गजवा देवी आई पावल आता, धाव गजवा देवी आई पावल आता, धाव गजवा देवी आई पावल आता.
वीरते जवान रक्त त्यांचे तापले. सलाम बाबा. कारण मला सांगा, एखाद्या महिलेसमोर आपल्या पतीला जर गोळ्या घालून ठार केलं जातं, काय तिच्या मनावरती झाला असाल, काय म्हणजे काय. आज काय काय जवान शहीद झाले, कोणाचं 3 महिन्यापूर्वी लग्न झालं, कोणाला 4 महिन्याचा मुलगा आहे, पण त्यांचं रक्त तापलं. ह्या सगळं रक्तपात बघून शिलकाक ठेवणार नाही म्हणून सांगा, यांची आंबे घुस करून टाकणार, होऊन जाऊन दे काय. हा वीरते जवान रक्त त्यांचे तापले, कैक पुढे जाऊन प्राणाशी मुकले.
कैका पुढे जाऊनी प्राणाची मुकले, कैका पुढे जाऊनी प्राणाची मुकले.
तोडून बंधने आज माणुसकीची, तोडून बंधने आज माणुसकीची. एक शब्द या गजरात वापरला आणि तो शब्द फक्त ऐका. तोडून बंधने आज माणुसकीची, हैवानाचे रूप लांड्यांनी धाविले.
हैवानाचे रूप लांड्यानी धाविले, हैवानाचे रूप लांड्यानी धाविले.
लांडे हा शब्द पहिल्यांदा कोणी उच्चारला असेल ना, तर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, लक्षात घ्या. त्यांनी त्यावेळीच सांगितलं होतं, इथे काय राजकारणाचा वगैरे विषय नाही, कारण बाळासाहेब हे सगळ्यांचंच दैवत आहे, सगळ्यांचं दैवत आहे.
त्यांनी सांगितलं होतं जर सावधान व्हायचं असेल तर या लांड्यांचं पहिलं नायनाट करा, नाही तर हे कधी काही करू शकतं. इतके बेअक्कल झाले. बेअक्कलच म्हणते मी, हे गावात घाबरवतंय सगळ्यांका. रस्त्यान कोण फिरत असताना अब्दुल अब्दुल याचा बाय इमान येता, मला सांगा नको आताच खबर काय तो किती हाय धणी आज माणूस किती हैवानाचे रूप लांड्यांनी लाविले,
हैवानाचे रूप लांड्याने लाविले, हैवानाचे रूप लांड्याने लाविले.
बदला घेता शहीद झाले. काय त्यांच्या कुटुंबावरती आघात असेल. साधा विचार जरी केला ना, आणि ते क्लिप वगैरे बघितल्या मोबाईलवरती, एवढी एवढी मुलं रडतायत, पण ते कोणासाठी शहीद झाले? आमच्यासाठी. नक्की छत्रपती शिवाजीराजे हा धर्म आपला शाबूत आहे, कारण माझा राजा नसता तर ना दिसला असता मंदिरावरती कळस, ना दिसली असती अंगणामध्ये तुळस. भवानी सांगितलं सुंदर, धर्मवीर संभाजीराजे छावा इतिहास लपवून ठेवला. आजकाल पोरगे बघा बघू जातात छावा आणि तोंडात बसतो बरमावा, आणि त्या थिएटरमध्ये तुफान येतं. खरोखरच छावा पिक्चर ज्यांनी पाहिला तो रडतच बाहेर आला, रडतच. म्हणजे काय इतिहास असेल माझ्या संभाजी राजांचा. आहा, सलाम. आपण फक्त बोलू शकतो, पण आपली दुवा त्या देवाकडे जी मागणार ती त्यांच्या कामाला येणार आहे. म्हणून सगळ्यांनी एवढीच प्रार्थना करूया की हा विजय सत्याचा हा होणारच, सत्याचा विजय होऊ दे, पण माझे सारे जवान सुखरूप पुन्हा आपल्या घरी येऊन दे, एवढा मागणं करूया बाबा. बस बदला घेता शहीद झाले धन्य वीर माता, जिने जन्म दिला ती वीर माता धन्य आहे. कारण आपण म्हणतोय शिवाजी जन्मावा पण माझ्या घरात नको, शेजारच्या घरात. आज मला सांगा, ज्ञानाचं ज्ञानामृत पाजणारी जिजाबाई जर जन्माला आली नसती तर शिवाजीराजे आम्हाला मिळाले असते. म्हणून ती वीरमाता. कारण त्या माऊलीला ज्यावेळी डोहाळे लागले त्यावेळी तिने काय डोहाळे पुरवा म्हणून सांगितले, मला घोडसवारी करायची आहे, मला दांडपट्टा फिरवायचा आहे, मला तलवारबाजी करायची आहे. एका शहीद झाले धन्य वीर माता, त्यांची धन्य वीर माता. धाव कसबा देवी आई
पाव कसबा देवी आई पावस आता, पाव कसबा देवी आई पावस आता, पाव कसबा देवी आई पावस आता.
संपवू आतंकवाद, संपवू आतंकवाद, खात्मा करू.
रे तुमचा, संपवू आतंकवाद खात्मा करू रे तुमचा, बदला घेऊ आया बहिणींच्या सिंदुराचा.
बदला घेऊ आया बहिणींच्या सिंदुराचा, बदला घेऊ आया बहिणींच्या सिंदुराचा.
संपवू आतंकवाद खात्मा करू रे तुमचा, बदला घेऊ आया बहिणींच्या सिंदुराचा.
बदला घेऊ आया बहिणींच्या सिंदुराचा, बदला घेऊ आया बहिणींच्या सिंदुराचा.
आता विचार करा अर्धी कापली तुमची, आता विचार करा अर्धी कापली तुमची, पुढे नाहीसे करणार गाथा हिंदू धर्माची.
पुढे नाहीच करणार गाथा हिंदू धर्माची, पुढे नाहीच करणार गाथा हिंदू धर्माची.
हो, आम्ही रामाला पुजतोय, देवी देवतांना मानतोय आणि आया बहिणींची इज्जत काय असते आणि त्यांचं रक्षण करण्याची ताकद सुद्धा आमच्यामध्ये सक्षम आहे. हो हय नाही, मी गावात गायलोय त्या दिवशी, सगळे आळी मिळी गुपचिळी ग माका पुढ्यात बघितल्याने ना. विचार करा अर्धी कापली तुमची, पुरे नाहीसे करणार गाथा हिंदू धर्माची.
पुढे नाहीच करणार गाथा हिंदू धर्माची, पुढे नाहीच करणार गाथा हिंदू धर्माची.
शहीद जवानांच्या स्मृती, शहीद जवानांच्या स्मृती अभिषेक ठेवितो माता, असं ठेवितो माता.
पाव कसबा देवी आई पाव आता, पाव कसबा देवी आई पाव आता, पाव कसबा देवी आई पाव आता.
सावधा रक्ताने न्हावली आज भारत माता,
रक्ताने न्हावली आज भारत माता. पाव कसबा देवी आई पाव आता, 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 पाव कसबा देवी आई पाव.
पाव ग आता. देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई, कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई. कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई, कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई. कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई. कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई. कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
गजबादेवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई. कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
गजबादेवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई. कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
गजबादेवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई. कसबा देवी माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
देवते माते तुझा श्री सत्यनारायण आई गजबा देवी माते तुझा. धन्यवाद. या ठिकाणी बुवा अभंग साधन करून भजनाची सांगता करतील. तदनंतर मी गवळण.